तर आज मी संध्याकाळच्या जेवणासाठी उकड शेंगोळे ही रेसिपी बनवणार आहे. तर सर्वात आधी आपण वाटण बनवून घेऊ. तर इथे 6-7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक आल्याचा तुकडा घ्यायचा, 9-10 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत सोलून आणि भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आहे. यामध्ये 1 चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, ह्या असं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. या वाटीने 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं. यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं, म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकायचं आहे. आणि याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठही घेऊ शकता. माझ्याकडे पीठ नव्हतं, मी फक्त चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये टाकायचं आहे पाव चम्मच खाण्याचा सोडा. सोडा टाकल्यामुळे शेंगोळे आपले छान असे ठिसूळ होतात. थोडासा हिंग टाकून घेऊ, पाव चम्मच एवढा हिंग टाकायचा. हळद अर्धा चम्मच हळद टाकायची आहे. थोडंसं लाल तिखटही टाकते, पाव चम्मच एवढं. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे त्यामधलं 1 चम्मच वाटण यामध्ये टाकायचं आहे. बाकीचं आपण फोडणीला टाकणार आहोत. थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं, साधारण 1 चम्मच एवढं. आणि छान आता हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे, ते ताट थोडं छोटं असल्यामुळे. आता यामध्ये हे आपण चांगलं मिक्स केल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही टाकायचं.
तर थोडं थोडं पाणी टाकून असं आपण हे पीठ घट्टसर असं मळून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ मळून झालं आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल सर्व हे लावून घ्यायचं आहे पिठाला. आणि हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत थोड्या वेळासाठी. पीठ मुरते तोवर आपण फोडणी करून घेऊ. या पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2 पळी एवढं तेल घेतलं आहे, तुम्ही कमी अधिक करू शकता. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की मग यामध्ये पाव चम्मच एवढी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकायचा. नंतर हे वाटण टाकायचं आहे. थोडासा हिंग टाकायचा फोडणीमध्ये. पाव चम्मच हळद टाकायची आणि पाव चम्मच लाल तिखटही टाकायचं आहे. आपण हिरवी मिरची पण घेतली आहे, त्या अंदाजे लाल तिखट घ्यायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता पाणी टाकायचं आहे. साधारण 1 लिटर एवढं पाणी टाकून घ्यायचं. या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता या पाण्याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊ. पाण्याला उकळी येते तोपर्यंत शेंगोळे बनवायचे आहेत. पीठही छान मुरलं आहे.
आता थोडंसं हाताला तेल लावायचं. मी हातावरच बनवत आहे, तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपण पोळपाटावरही बनवू शकतो. तर पोळपाटावर जेव्हा बनवतो तेव्हा पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर हे अशा छोटे छोटे आपण शेंगोळे बनवून घेऊ. तर इथे पहा, शेंगोळे आपले बनवून तयार आहेत आणि पाण्यालाही उकळी आलेली आहे. तर हे शेंगोळे आपण एक एक करून असे टाकून द्यायचे पाण्यामध्ये आणि पाण्याला उकळी आल्यावरच टाकायचे आहेत शेंगोळे. तर सर्व हे मी या पाण्यामध्ये टाकून घेते. तर हे शेंगोळे टाकल्याच्या नंतर 2 ते 3 मिनटं आपण हे फुल गॅसवरती शिजवून घ्यायचे आहे. नंतर गॅस मध्यम आचेवर ठेवून झाकण लावून 10 ते 12 मिनटं शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे 10 ते 12 मिनटं झाली आहेत आणि छान असे शेंगोळे पण शिजले आहेत. तर गॅस बंद करायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा रस्सा ठेवायचा ह्यामध्ये. खायला छान लागतो रस्सा आणि शेंगोळे. तर आपले हे झणझणीत आणि चविष्ट असे उकड शेंगोळे तयार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.